नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी एकदम सु सुकटची चटणी बनवणार आहे. तो खायस एकदम चांगली लागत असते. आपण दोन भाकरीच्या जी चार भाकरी खाऊ शकतो अशी ही मी चटणी बनवणार बनवून आपणास दाखवणार आहे. ही चटणी बघून बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. ही मी एक वाटीभर हे मी सुकट घेतलेली आहे. ही सुकट मी आता आपणास ह्या माझ्या तव्यामध्ये भाजून दाखवणार आहे. ही भाजल्यानंतरची प्रक्रिया मी आपणास भाजताना दाखवते. मी ही सुकट आता मस्तपैकी माझ्या तव्यामध्ये भाजून घेणार आहे. ही माझे सुकट मस्तपैकी खमंग भाजून झालेली आहे. त्याचा वास इतका छान सुटलेला आहे, मस्त एकदम खाण्यास लागणार आहे. मी आता हे काढून घेते आणि पुढचे आपणास दाखवते. मी भाजून घेतलेली खमंग सुकट आहे. ह्याच्यामध्ये ज्वारीचं किंवा बाजरीचं किंवा गव्हाचं पीठ घालून आपण हे असं मस्तपैकी ह्याला रगडून असं धुवायचं, म्हणजे ह्याला रीती लागलेली असेल किंवा काही झालं असेल तर ते निघून जाते आणि एकदम मस्तपैकी आपली सुकट छान होते. असे दोन तीन पाण्यामध्ये धुवून मी आपणास दाखवते. मी ते दोन मोठे कांदे घेतले होते, ते मी एकदम बारीक हे कापून घेतलेले आहेत आणि सुकट मी एकदम छानपैकी अशी धुवून धुवून घेतलेले आहे. बघा हे सुकट किती छान मी धुवून साफ करून घेतलेले आहे. हे आणि हे सगळं मी साहित्य, तेल, लाल तिखट माझ्या घरचं आहे, थोडंसं लसूण, थोडं मीठ, थोडी कोथिंबीर आणि हा कापून घेतलेले ते दोन कांदे. मी आता आपल्याला पुढची प्रोसिजर दाखवते. मी हे दोन चमचे तेल घालत आहे. आपल्याला जसं लागेल तसं आपण तेल घालायचं. तेल हे माझे गरम व्हायला लागलेले. तेल गरम झाल्यानंतर मी हे कापून घेतलेला कांदा त्याच्यामध्ये घालत आहे. हा कांदा एकदम छान बारीक कापून घेतलेला आहे. हा कांदा बारीक कापून घेतल्यामुळे मग हे जी हे जी चटणी एकदम छान लागत असते. कांदा आहे का नाही हे समजून पण येत नाही, इतकं छान चटणी लागत असते. हे कांदा एकदम लाल होईपर्यंत मी भाजणार आहे. नंतर आपणास मी दाखवते. कांदा बघा तळल्यानंतर तेलात केव किती कमी झाला बघा, केवढासा एकदम एकदम कमी झालेला आहे. त्यामध्ये अजून या तेलामध्ये मी ही सुकट भाजते. आपण एक वेळ भाजून घेतलेले, पण हे कांदा कांद्यामध्ये अजून मी ह्याला थोडी भाजून घेते, म्हणजे अजून टेस्ट आपली ह्याला चांगली येणार आहे.
ही कांद्यामध्ये घालून मी एक जीव करून घेतलेली आहे सुकट. एकदम एकदम मस्तपैकी एक जीव झालेली आहे. आता याच्यामध्ये मी हे माझ्या घरचं तिखट घालते असते. तुमच्या जे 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 तिखट आहे ते तुम्ही घाला, जसं लागेल तेवढं घाला. च-, मीठ काही जादा नाही घालायचं, त्याच्यामध्ये मीठ थोडंसं असतं, वाळवताना घातलेलं असतं. आणि थोडे लस थोडे लसणाच्या ह्या कळ्या, त्यामुळे अजून टेस्ट येत असते. हे सगळं मी आता एक जीव करते. बघा हे किती छान सुकटची चटणी झालेली आहे. तुम्हाला अजून त्याच्यामध्ये तिखट घालायचं तुम्ही घालू शकता, अजून तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही ह्याच्यावर घालू शकता. मी आता थोडीशी गॅस थोडंसं वाढवलेला आहे, मला अजून थोडे ह्याला भाजून घ्यायचे मस्तपैकी तेलात, तिखटात, तिखट मीठ तेल सगळं मी ह्याला घातलेलं आहे. ही एक नंबर खाण्यास लागणार आहे आपली सुकट. करते आणि कोथिंबीर ह्याच्यावर मी थोडीशी घालते. कोथिंबीर घातल्यानंतर मी हे ही माझी सुकट तयार झालेली आहे. हे मी दहा मिनिटासाठी झाकून ठेवते, वाफेमध्ये छान लागेल. हे मी आता काढून घेते. वाफेनंच एकदम मस्तपैकी शिजलेले. बघा किती छान वाफ यायला लागलेली आहे. ही गरम गरमागरम सुकट आणि ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी ह्याच्याबरोबर जर खाल्ली तर खूपच मजा येईल. दोनच्या भाकरी तुम्ही चार खाशीला, इतकी छान माझी ही सुकट झालेली आहे. माझी गरमागरम सुकट करून तयार झालेली आहे. ही खायला एकदम छान आणि चवदार लागणार आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीवर, बाजरीच्या भाकरीवर खा आणि नक्की एकदा करून पहा. ह्याला जास्त वेळ लागत नाही, कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये मी ही केलेली सुकट आहे. तुम्ही वेळ एक वेळ नक्की करून पहा. Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त बघितल्या बघितल्या लाईक करा. Thank you.